राजकीय सामाजिक जीवनात समाजातील प्रत्येक घटकाला सोबत ठेवून आणि मुख्य प्रवाहात आणण्याचं काम हे करत आलेलं आहे. आणि आम्ही लहानपणापासनं स्वर्गीय नाना काकूंपासनं पुढं आदरणीय अण्णा, अध्यक्ष साहेब, रवी काका, सर्व घरच्या ज्येष्ठांना पाहून त्यांच्याकडनं दैनंदिन जीवनामध्ये राजकीय आणि सामाजिक धडे हे घेत आलेलो आहोत. माझ्या बालपणापासून अनेक प्रसंग आले, अनेक चढ उतार, चांगले वाईट प्रसंग आम्ही सगळे मिळून सामोरं गेलेलो आहोत. काकूंचं म्हणणं असायचं की जो शेवटचा घटक आहे आणि शेवटचा मनुष्य आहे, ज्याला कुणाला कुणी विचारत नाही, त्याला आधी तुम्ही वर उचला. आणि त्या पद्धतीचं राजकारण, समाजकारण, सत्य असो किंवा नसो, त्या माध्यमातून आपण करत आलेलो. बीड शहराच्या आणि जिल्ह्याच्या राजकारणात नेहमीच थोरलं घर म्हणून क्षीरसागरांचा बंगला हा आपण सर्व तुम्ही नाव ठेवलेलं आहे, आम्ही नाही. आणि ह्या थोरल्या घराचा मान सन्मान हा राखण्याचं कर्तव्य माझं आहे, सगळ्या सदस्यांचं आहे. आणि हे घर
आता सगळंच होतंय. आणि सर्व या बाबी लक्षात घेऊन अनेक समीकरणं बघून तपासून कुणाला न सांगता, कुणाला न बोलता, कुणाला न विचारता अंतर्मनानं मला जे सूचित केलं त्याप्रमाणे उमेदवारी करत होती. पण त्याला अनेक लोक दुखावले, अनेक लोक नाराज झाले, अनेक लोक रडले, अनेकाच्या त्याला काय जव आलं तोंडाला, ओठाला, अनेक जेवले नाही, अनेक गोष्टी आहेत. माझे अनेकाचे 3 पिढ्यापासून घरोब्याचे निकटचे संबंध आहेत.